गणपती बाप्पांचे स्वागत तर धूमधडाक्यात झाले असेल. आता रोज प्रसादाला काय बनवायचे याचा विचार तर सर्वांनाच पडला असेल. आपल्या लाडक्या बाप्पाला रोज नैवेद्यासाठी छानसा असा prasad खाऊ घालायचा हा सर्वांनाच आवडतो. त्यातल्या त्यात माव्याचे modak असेल तर चला कृतीकडे वळूया. इथे मी एका पॅनमध्ये एक वाटी दूध टाकून घेते, त्यातच अर्धी वाटी साखर टाकून घेते. आता मी इथे पाव किलो पनीर घेतले, ते मिक्सरला फिरवून घेते. फिरवलेले पनीर आता मी पॅनमध्ये टाकून घेते आणि हलक्या हाताने सर्व मिक्स करून घेते. यातच मी एक वाटी दूध पावडर आणि अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट टाकते. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर घरातल्याच आपल्या नारळाचा काळा भाग काढून तो नारळ तुम्ही वापरू शकता. हे सर्व मिश्रण मी थंड करायला ठेवते. मोदकाच्या साच्याला तूप लावून त्यातच हे मिश्रण टाकून त्याचे modak तयार करून घेते. अगदी झटपट होणारे, दहा मिनिटात होणारे, तोंडात टाकताच विरघळणारे असे आपले मलाईदार modak तयार झाले. झटपट असा जर prasad तयार झाला तर कुणाला नाही आवडणार. तुम्ही ही कृती नक्की करून बघा आणि कसे झाले modak मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपले हे modak सर्व काही तयार झाले. बघा किती छान दिसत आहेत.